नमस्कार. बघा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी संख्या पद्धती आधारित प्रश्न येऊ शकतात. संख्या पद्धती या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतात. नंबर सिस्टीम असे या धड्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे. बघा काय म्हटलेलं आहे, जर दोन संख्यांचा योग, योग म्हणजे बेरीज असते, काय बेरीज किती आहे म्हटले, 36 आहे म्हटले, तर त्यातील फरक 12 आहे. फरक म्हणजे वजाबाकी किती असणार आहे, 12 असणार आहे. तर मोठी संख्या कोणती अशी विचारलेलं आहे, मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. चला तर काढून बघूया. आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने मध्ये काढता येतं. यासाठी आपल्याला समीकरण तयार करायचं आहे. जर दोन संख्यांचा बेरीज, जर दोन संख्यांची बेरीज, दोन संख्या कोणत्या असणार आहेत आपल्याला माहिती आहे काय, नाही, म्हणून आपण काय घेणार, एक संख्या ही एक्स असणार आहे, एक संख्या ही वाय असणार आहे. आणि यांची बेरीज किती आलेली आहे मग, बरोबर 36 आलेली आहे. यांची बेरीज 36 आलेली आहे. आता बघा त्यांच्यातील फरक म्हणजेच या दोन संख्यांतील फरक, संख्यातील फरक काढण्यासाठी काय करतो आपण, एक्स वजा वाय करतो. आणि ती फरक किती आलेला आहे आपलं, 12 आलेला आहे. आता या दोघांचा काय करायचं आहे आपल्याला, बेरीज करायची. आता बेरीज केल्यानंतर मग 36 अधिक 12 किती येणार आहे आपलं, 6 आणि 2 8, 3 आणि 1 4 येणार. आणि इकडं अधिक वाय आणि वजा वाय म्हणजे यांची वजाबाकी केल्यानंतर इथे 0 उरतं, म्हणजेच काय लिहिण्याची गरज नाही, हे दोन्ही काय होतात, निघून जातात. आणि मग उरलं काय, हा एक्स आणि हा एक्स यांची बेरीज केली असता 2x येतं. आता बघा काय केलं आपण, 48 48 आणि इकडे एक्स ठेवलं आणि हे इथं गुणाकाराचं काय अदृश्य चिन्ह असतं, म्हणून तिकडं काय होतं, 2 भागाकारात जातं, 2 भागाकारामध्ये जातं. बघा मग आता तुम्ही भाग घालवा, किती उत्तर येईल आपल्याला असं वाटतं, तर बे एके बे, बे दोन्ही 4 आणि बे चोक 8, म्हणून एक्सचं उत्तर किती आलेलं आहे, 24 आलेलं आहे. एक्स हा अंक किती आहे, 24 हा आहे. तर वाय आपल्याला माहीत आहे का, नाही. इथं काय म्हटलेलं आहे, मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे, मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. त्यामुळे आपल्याला वाय पण काढायला पाहिजे आणि वाय काढण्यासाठी ह्या दोन्हीपैकी कुठलीही संख्या एक वजा केलं म्हणजेच आता एक्सची किंमत आपल्याला मिळाली. बघा एक्स अधिक वाय बरोबर 36 असं केलं. आता एक्सची किंमत किती आहे मग आपली 24 आहे, अधिक वाय बरोबर 36, अधिक वाय शिल्लक राहिला, हा 24 आहे तो तिकडं काय होणार आहे, वजा 24 होणार आहे. वजा 24 म्हणजे किती, 36तनं 24 गेले तर आपले उरतात 12, म्हणून वायची किंमत किती असणार आहे, 12 असणार आहे. आता बघा यामध्ये एक्स मोठा आहे की वाय मोठा आहे, एक्स मोठा आहे की वाय मोठा आहे आता तुम्ही सांगायचं आहे. तर एक्सची किंमत किती आहे, 24 आहे आणि वायची किंमत 12 आहे, म्हणून काय असणार आहे, एक्स ही मोठी संख्या असणार आहे. एक्स ही काय असणार आहे? मोठी संख्या असणार आहे. म्हणून इथं मोठी संख्या कोणती आहे? 24 ही मोठी संख्या असणार आहे. म्हणून आपला ऑप्शन डी हे बरोबर असणार आहे. ऑप्शन डी हे बरोबर असणार आहे. चला तर हा प्रश्न तुम्हाला समजला असं गृहीत धरतो. जर समजला नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा मागे जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. असेच मी तुमच्या सरावासाठी 5 प्रश्न घेऊन आलेलो आहे. चला तर आपण सोडवून पाहूया आणि तुम्ही देखील सोडवायचं आहे. हे प्रश्न सोडवत असताना तुम्ही पहिल्यांदा प्रयत्न करायचे आहेत, मग माझं एक्सप्लेनेशन बघायचं आहे. चला तर पाहूयात काय म्हटलेलं आहे बघा या प्रश्नामध्ये. जर दोन संख्यांचा योग, योग म्हणजे काय म्हटलं मी? बेरीज, योग म्हणजे बेरीज 50 आहे तर त्यांच्यातील फरक 10 आहे, तर मोठी संख्या कोणती? आणि पुन्हा मोठी संख्याच विचारलेलं आहे, मोठी संख्या विचारलेलं आहे. बघा दोन संख्यांचा योग किती आहे? बेरीज आहे 50 आणि त्यांच्यातील फरक आहे 10. मग सिंपल आपण काय करतो, एक्स अधिक वाय, कारण त्यांचा बेरीज आहे आणि बेरीज किती असणार आहे आपलं? 50 असणार आहे आणि त्यांच्यातील फरक एक्स वजा वाय बरोबर किती? 10 असणार आहे. आता या दोघांचं काय करायचं आहे, एका खाली एक ठेवून बेरीज वजाबाकी करायची आहे. बघा 50 अधिक 10 किती झाले? 60 झाले. हे एक्स अधिक वाय आणि वजा वाय काय होतं, एकमेकाला निघून जातं आणि ह्या दोन एक्स इथं शिल्लक राहिलेलं आहे. आता काय राहणार शिल्लक? इथं एक्स शिल्लक राहणार, इकडे 60 असणार आणि हे दोन गुणाकाराचं अदृश्य चिन्ह असल्यामुळं तिकडं भागाकारात जात असतं. आता बघा एक्स बे एके बे, बे त्रिक सहा, शून्यशी शून्य, म्हणजेच एक्सची किंमत किती निघली आपली? 30 निघलेली आहे. आता आपण ह्यातलं कुठलीही एक संख्या घेऊ शकतो आणि त्यांच्यात काय करू शकतो आपण, वजाबाकी बेरीज करू शकतो. म्हणजेच काय, एक्स अधिक वाय बरोबर 50 घेतलो. आता एक्सची किंमत किती आहे आपली? 30 आहे. 30 अधिक वाय बरोबर 50. आता बघा काय केलो आपण, मग ह्या 30ला तिकडं पलीकडं नेलं, इकडं शिल्लक वाय उरलं आणि 50 वजा 30 बरोबर किती झालं? 20 उरलं. वाय बरोबर किती? 20. आपलं हे उत्तर निघालेलं आहे. आता सांगा एक्स is equal to आहे की एक्स मोठा आहे की वाय मोठा आहे? तर एक्स काय असणार आहे? मोठा असणार आहे, कारण एक्सची किंमत किती आहे? 30 आहे, तर वायची किंमत किती आहे? 20 आहे. इथं तुम्हाला समजलं आहे असं मी गृहीत धरतो. असेच प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे या प्रश्नामध्ये, एखादी संख्या 60 पेक्षा इतकीच लहान आहे, 60 पेक्षा किंवा 60 इतकीच लहान आहे जितकी 20 पेक्षा मोठी आहे, ती संख्या कोणती? म्हणजे काय म्हटलं आहे, एखादी संख्या आहे ती 60 पेक्षा लहान आहे आणि ती 20 पेक्षा पण काय आहे, मोठी आहे, तर ती संख्या कोणती? ऑप्शन देण्यात आलेले आहेत 35, ऑप्शन बी 40, ऑप्शन सी 30, ऑप्शन डी 45. तर इथं सिंपल आता काय करायचं आहे आपल्याला, एखादी संख्या 60 पेक्षा इतकीच लहान आहे जितकी 20 पेक्षा मोठी आहे. मग कसं करणार आपण, एक्स अधिक वाय बरोबर किती असणार आहे, 60 असणार आहे आणि दुसऱ्या संख्येपेक्षा काय आहे ती मोठी आहे, म्हणजेच एक्स वजा वाय बरोबर 20, म्हणजेच काय होणार, अधिक वाय आणि वजा वाय एकमेकाला निघून जाणार, म्हणजे 0 बाकी उरणार. इथं उत्तर किती येणार आहे, 60 अधिक 20 म्हणजे 80 येणार आणि हे 2 एक्स राहणार आहेत. तर काय झालं, आता इकडे एक्स शिल्लक राहिला, 80 छेद 2 राहिलं, बे एके बे, बे चोक 8 आणि बे हे शून्यशी शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती उरलेलं आहे, 40 उरलेलं आहे. आणि हे 40 उत्तर डायरेक्टच आपण इकडं निवडायचं आहे, कारण इथं मोठी संख्या लहान संख्या विचारलेली नाही, तर ती संख्या काय केलेलं आहे, संख्या विचारलेली आहे डायरेक्ट. आता बघा की 60 पेक्षा लहान आहे, 60 पेक्षा लहान म्हणजे 60तनं 40 गेल्यानंतर किती उरणार आहे, 60तनं 40 गेल्यानंतर 20 उरणार आहे. आणि 20 पेक्षा मोठी म्हणजे काय केलं, 40मधनं 20 घालवलं तरी पण किती बाकी उरणार आहे, 20 बाकी उरणार आहे. म्हणून ती संख्या कोणती असणार आहे, 40. हे ऑप्शन आपलं काय असणार आहे, बरोबर असणार आहे. 40 हे ऑप्शन बरोबर असणार आहे, 40 हे ऑप्शन बरोबर असणार आहे. समजलं इथं तुम्हाला, असं मी गृहीत धरतो. आणि आता पुढे जाऊयात आपण पुढच्या प्रश्नाकडे. बघा काय म्हटलेलं आहे, एका संख्येच्या दुप्पटामध्ये 8 अधिक केले असता उत्तर 50 येते, तर ती संख्या कोणती? आता एखादी संख्या म्हटलंय, एका संख्येच्या म्हणजे एक संख्या कोणती आहे आपली, एक्स आहे, अधिक काय केलेलं आहे संख्येच्या दुप्पटामध्ये म्हणजेच अधिक 2x केलं, काय एखाद्या संख्येच्या दुप्पटामध्ये, एखाद्या संख्येच्या दुप्पटामध्ये म्हणजेच एक संख्या ही किती असणार आहे, एक्स असणार आहे, आणि एक्सच्या दुप्पट म्हणजे काय करणार आपण, एक्स आणि एक्सच्या दुप्पट म्हणजे 2x आणि त्याच्यामध्ये किती अधिक केलंय, 8 अधिक केलंय, तर उत्तर किती आलंय आपलं, 50 आले, 50. आता हे 8 काय होणार? 50 मधनं वजा होणार आणि इकडं 2x शिल्लक राहणार. आता 50 वजा 8 म्हणजे किती होतं? 42 होतं आणि इकडं 2x शिल्लक राहतं. आता हे x इकडं शिल्लक राहतं, तिकडं 42/2 होतं, कारण इथं अदृश्य स्वरूपात काय असतं? गुणाकाराचं चिन्ह असतं. बे वजा बे म्हणजे बे एके बे आणि बे दोन्ही 4 आणि बे एके बे, म्हणजेच x बरोबर किती येणार आपलं? 21 हे उत्तर येणार आहे. आता बघा ती संख्या कोणती विचारली, लहान मोठी तर विचारलेलं नाहीच आहे आणि म्हणून ती संख्या कोणती असते आपली? ऑप्शन बी असणार आहे. 21 हे उत्तर आपलं येणार आहे, ऑप्शन बी हे उत्तर येणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. जर एखाद्या संख्येमधून 15 वजा केले असता उत्तर 27 येते, तर मूळ संख्या कोणती? आता एखादी संख्या म्हणजे काय, आपण एक्स मानायचं आहे. एखादी संख्या म्हणजे काय, एक्स मानायचं आहे. आता त्यातून किती वजा केलेला आहे? 15 वजा केलेला आहे, 15 वजा केलेला आहे, तर उत्तर किती येतंय? 27 येतंय, 27 येते, 27 येते. तर मूळ संख्या कोणती विचारलंय. आता मग हे काय करणार आपण, हे एक्स वजा 15 येते, एक्स इकडे शिल्लक ठेवूया आणि वजा 15 येते तिकडं काय होणार, अधिक 15 मध्ये जाणार, अधिक 15 मध्ये जाणार. मग आता ह्यांची बेरीज केली असता किती येतं, 3 आणि 7 आणि 5 12 आणि हातच्या 1 म्हणजे किती उत्तर येणार आपलं, 42 उत्तर येणार आहे. 42 उत्तर येणार आहे. 42 ऑप्शनमध्ये आहे का? ऑप्शन ए हा आपलं काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन ए हा आपला बरोबर उत्तर असणार आहे, 42. चला या प्रश्नामध्ये आता काय म्हटले पाहूया. दोन संख्यांचा योग म्हणजे, योग म्हणजे काय सांगितलं, बेरीज काय आहे, दुप्पट आहे, सॉरी 90 आहे आणि त्यातील एक संख्या दुसऱ्याच्या दुप्पट आहे, तर मोठी संख्या कोणती? आता दोन संख्यांची बेरीज किती आहे, 90, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती, 90 असणार आहे. त्यातील एक संख्या दुसऱ्याच्या दुप्पट आहे, म्हणजेच काय केलं, एक्स अधिक 2x, दोन संख्यांचा योग 90 आहे, त्यातील एक संख्या दुसऱ्याच्या दुप्पट आहे, तर मोठी संख्या कोणती, अधिक वाय बरोबर, तर मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. दोन संख्यांचा योग 90 आहे आणि त्यातील एक संख्या दुसऱ्याच्या दुप्पट आहे. डायरेक्ट आपण काय करूयात, आता बघा काय होतंय, एक्स अधिक 2x बरोबर 90 असणार, बरोबर. आता हे काय केलं आपण, ह्या दोन एक्स, एक्सचा आणि दोन एक्सचा बेरीज केली असता तीन एक्स येतं बरोबर 90. आता इकडे एक्स शिल्लक राहणार, इकडे 90 छेद 3 येणार, 3 एके 3, 3 त्रिक 9 आणि काय होणार इकडं शून्यशी शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती असणार आहे? 30 असणार आहे. आता बघा काय म्हटलंय, एक्सची किंमत निघाली. आता ह्या समीकरणामध्ये टाकूया आपण डायरेक्ट. एक्स अधिक दोन एक्स बरोबर 90 म्हटलंय. एक्स म्हणजे 30 आहे अधिक दोन एक्स म्हणजे 2 गुणिले 30 आहे आणि बरोबर किती येतं? 90 येतं. म्हणजेच काय झालं, इथं 30 ही एक संख्या असणार आहे आणि दुसरी संख्या कुठली असणार आहे? 60 ही संख्या असणार आहे. म्हणजे 60 ही संख्या काय असणार आहे? मोठी असणार आहे. 60 ही संख्या काय असणार आहे? मोठी असणार आहे. म्हणून ऑप्शन सी काय असणार आहे? आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन सी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन सी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. इथपर्यंत समजलं असेल असं मी गृहीत धरतो. आणि बघूया आता पुढचा प्रश्न आहे का. इथं प्रश्न संपलेले आहेत. तर मित्रो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.